नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, नंदिनी ही जीवासाठी ऑफिसमध्ये डबा घेऊन गेलेली असते आणि त्यावेळेस बाबा एका पिऊनला बोलतात, जीवाला खाण्यासाठी चाय नाश्ता जे काही लागत आहे ते वेळेवर देत जा. त्यानंतर आपण पाहतो पार्थ काव्याला बोलतो, काव्या काउन्सिलरचा फोन आला होता. तेव्हा काव्या ही पार्थला उत्तर देते, काही हरकत नाही, तुम्ही त्यांना सांगा की आम्ही तुम्हाला भेटायला तर येतच आहोत. आणि तेव्हा पार्थ रागाने तिला विचारतो, तुम्हाला डिवोर्स हवा आहे का? तेव्हा काव्याकडे या प्रश्नाचे काहीच उत्तर नसते. त्यानंतर आपण पाहतो जीवा नंदिनीला बोलतो, आजीचा हार विकणे हे माझ्या जीवनातली सर्वात मोठी चूक होती. आणि तेव्हा नंदिनीला देखील अतिशय वाईट वाटते आणि ती स्वतःशी बोलते, जीवा तुम्ही काही चिंता करू नका, तुमचा गेलेला मान सन्मान मी परत मिळवल्याशिवाय अस्वस्थ बसणार नाही. त्यानंतर माननी देखील नंदिनीला बोलते, नंदिनी मी तुझ्या सोबत आहे, तू नक्कीच जीवाचा सन्मान परत मिळवशील. आणि तेव्हा नंदिनी देखील अतिशय आनंदित होते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नंदिनी कशा प्रकारे आजीचा हार मिळवणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.